आमच्या रात्रपाळीच्या डी बी पथकाला माहिती मिळाली होती की बस स्टँड परिसरातील हॉटेल अंबिका हॉटेलच्या परिसरामध्ये मागच्या बाजूला वगैरे त्या भागात मोकळ्या परिसरामध्ये काही व्यक्ती काही संशयित अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आमचा डी बीचा स्टाफ यांनी एका इसमाला पाठलाग करून पकडले. त्याचं नाव आहे रोशन वाहिद शेख. हा पंचवीस वर्षाचा इसम असून उमरेड रोड, दिघोरी, आडेगाव या ठिकाणचा तो राहणारा आहे. हा रिक्षा चालवतो आणि याच्या झडतीमध्ये आम्हाला आम्ही ज्यावेळेला एन डी पी एस ॲक्टप्रमाणे सगळ्या तरतुदींचं पालन करून दोन पंचांना बोलून घेतलं, आमची त्याला झडती दिली, झडती देणे देऊ केली आणि गॅझेटेड ऑफिसर समोर त्याला झडती घेण्याचा अधिकार असल्याचं त्याला सांगितलं. हे सगळ्या एन डी पी एस ॲक्टमधील तरतुदीचं पालन करून आम्ही ज्यावेळेला त्याची झडती घेतली तेव्हा त्याच्या पर्सनल सर्चमध्ये त्याच्या खिशामध्ये आम्हाला बारा पॉईंट अडुसष्ट ग्रॅम सदुसष्ट मिलीग्रॅम बारा ग्रॅम आणि सदुसष्ट milligram M D mephedrone powder मिळून आली. तसंच त्याच्या गाडीच्या डिकीमध्ये एक चाकूसुद्धा आम्हाला मिळून आलेला आहे. तर ती गाडी, तो चाकू, त्याच्याकडचे दोन मोबाईल फोन आणि बारा पॉईंट सदुसष्ट milligram M D mephedrone powder असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल आम्ही त्याच्याकडून जप्त केलेला आहे. ह्या आरोपीला आम्ही आज कोर्टामध्ये पेश केलं तर त्याला दिनांक पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. याचा तपास जो आहे तो तपास पोलीस उपनिरीक्षक नाचन करत आहे. ही जी कामगिरी केलेली ही कामगिरी आमच्या डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक डोईफोडे, त्यानंतर त्याच्याबरोबरचे जे अंमलदार आहेत पोलीस हवालदार झंझाड, पोलीस हवालदार समीर शेख आणि पोलीस शिपाई सुमेध, अतुल, पवन दलित आणि ते तेजराम, पोलीस हवालदार तेजराम या लोकांनी याच्यामागे आमचे जे क्राईमचे चार्ज आहे ज्यांच्याकडे ए पी आय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी केलेली आहे.